बोंदू बोंदू तो पर जी बोंदू बोंदू तू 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 आमे ना पिता बोंदू जा बोंदू बिकाले देखा करू न जाके बोंदू जा ना ना बोंदू ते जा ना तू जादा उ बाई जात ओए ओए पूछी तो 11 वाजता आ र ड्राइवर येत आहे आम्ही लल्या लल्या आमडम लल्या अरे आता रे आला आयला ना तो अरे तो सरया बाईस तर हा हा रे बाई দুই সুর তারা দুই বলা দুই বন্ধু তারা দুই বন্ধু ভাঙনা টে নে হই সুরের গোল সুরগো